नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी केस आपण कोणत्याही न्यायालयामध्ये दाखल करतो, ती केस माननीय न्यायालय फेटाळते आणि माननीय न्यायालयाने ती केस फेटाळल्यानंतर आपण त्याच गोष्टीसाठी दुसरी एखादी केस जी आहे ती परत एकदा न्यायालयामध्ये दाखल करतो. ज्यावेळी आपण ती दुसरी केस दाखल करतो, ती दुसरी केस दाखल करत असताना आपण जाणीवपूर्वक जी आपली पहिली केस जी आहे त्याच गोष्टीसाठी आपण केलेली, उदाहरणार्थ आपण कोणत्याही गोष्टीसाठी केलेली असो, सेम प्रकारची क्लेम असलेला, तर आपण जर ती दुसऱ्या केसमध्ये लिहित नाही, कारण पहिली ती फेटाळलेली असते आणि आपल्याला असं वाटतं की ते कुणाला कळणार आहे फेटाळलेलं. बरेचसे क्लेम जे असतात ते अगेन्स्ट गव्हर्नमेंट असतात, सरकारच्या विरुद्ध असतात. त्यामुळे आपल्या एक असा गैरसमज असतो की माननीय न्यायालयात मी केस दाखल केली होती, माननीय न्यायालयाने ती फेटाळली, त्यामुळे माननीय न्यायालयाला काही माहीत नाही.